दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक चांगला असा या भावी नगरसेवक केसरी पिसर्वे पनवेल मैदानामध्ये चांगला असा फेरा पडला. मथुरसोबत आपला बामालीकरांचा संग्राम पळाला. माहिती द्या ना आजच्या या फेऱ्याबद्दल, नियोजन कसं काय घडून आणलं?
आजच्या फेऱ्याबद्दल म्हणजे सिद्धूनी शुभम त्याला फोन लावला का मला फेऱ्याला बैल पाहिजे उद्या, तर त्याने एका शब्दावर बैल दिला आपल्याला. का असा विचारला नाही का कोण कुठला बैल आहे ना कुठला मैदान आहे, त्यांनी डायरेक्ट बैल दिला. सांगला आता इथं पण आल्यावर त्यांनी फोन केला का बैल आणले, बैल घेऊन ये फेरा काढायला.
आणि मथुरचा ना प्रत्येक मैदानामध्ये आल्यानंतर एक फेरा पडतोय, त्या फेऱ्यानंतर त्याच्यासोबत पळणारी बैलं आहेत, कुठेतरी ती बैला पण अजून चर्चेत येतात. आज संग्रामची कारकिर्दी सांगा. आता मी ऐकलंय संग्राम एक ट्रिपल महाराष्ट्र केसरी म्हणून त्याची ओळख आहे, सांगा ना.
बैलाने घाटावर 3 वेळा महाराष्ट्र केसरीला राहिलेला आहे बैल. आणि बैलाची कारागिरी म्हणजे बैल आतनच पळतो माझा दोन्ही साईडला, ते गाडी अंगावर असो ना तर नसो आतनच बैल पळणार. आणि त्याचा एक कारागिरी अशी आहे की त्याला कितीही मोठा बैल टाकला त्याला थोडा मागच मांडायला लागतो.
आणि त्याच्यानंतर ती गाडी सोडायची
हां, नंतर गाडी सोडायची. समोरचा बैल कितीही मोठा बैल असो त्याला तोंड काढूनच मांडायला लागतो आणि मागं ठेवायला लागतो, कितीही मोठा बैल असो त्याला खासियत आहे.
असं आहे, म्हणजे त्याची ती खासियत आहे. आणि आज जो फेरा पळाला मथुरसोबत, काय बोलाल या फेऱ्याविषयी, कसा पळाला, काय बोलाल?
फेराविषयी तर दोन्ही बैल चांगले पळाले, मथुर तर आहेच आणि त्याच्यात आता आमचा बैल पण समजा हे झालंय, पण बैल दोन्ही चांगले पळाले.
आणि म्हणतात ना भरपूर सारे गाडा मालक म्हणतात मथुरमध्ये पळायला नशीब लागतोय. कुठेतरी आज संग्रामी इतकी स्वतःची कारकिर्दी मोठी गेली, ते आज बघा फेऱ्यासाठी नाकारना आला, होकर आला,
हो, नशीब म्हणजे त्याचं पण नशीब आणि आमचं पण नशीब आहे, एवढे चांगले आहेत की त्याच्या गळ्यात आमचा बैलाच पळाला.
पळाला.
हो,
आणि कुठल्या नावाने संग्रामची गाडी पळते ही ना सांगा.
संग्रामची गाडी काय ना आमच्या पप्पाच्याच नावाने बोलते, जय खरावले आहे प्रसन्न विजय दिनकर गोंदली बामाल्ले आणि निर्वेद सागर मात्रे नेरेपाडा, हां या नावाने गाडी पळते.
बामण या नावाने गाडी. दावणीला कधी आलाय, किती वर्षापासून तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात?
आता दावणीला बैल येऊन आता 5वा वर्ष आहे, दुसरा असताना तो आला होता, तेव्हापासून बैल आपल्या घरीच आहे. आणि आमचे आजोबापासून शर्यत क्षेत्र चालूच आहे.
चालूच आहे.
हो हो
म्हणजे आत्ता सध्या म्हणजे चर्चेत असणारा बैल तुमच्या दावणीला हा संग्राम.
हो, संग्राम
आणि अजून कुठली नवीन काही खरेदी काही असा?
नवीन खरेदी आता आणलेले आहे घरी, पण तो थोडासा पायात प्रॉब्लेम झाले, दुसरी चालू आहे.
आणि बघा ड्रायव्हर आज मुंबईचे ड्रायव्हर झाले, मुंबईचे समालोचक झाले, मैदानाची शोभा वाढते कुठेतरी, काय बोलाल
हो, ते तर आहेच, ड्रायव्हर आणि समालोचनामुळे मैदानाला शोभा वाढतेच आपली.
आज? आणि तुमचा बाजूचाच मैदान म्हणजे घरचाच मैदान बोलला तरी काही हरकत नाही.
हो, घरचंच मैदान आमचं.
आज या मैदानाची शोभा वाढवण्यासाठी ते नाव पण एक विशेष वेगळं दिलेलं आहे, भावी नगरसेवक केसरी म्हणून आज या मैदानाची ओळख झालेली आहे, काय बोलाल?
हो, चांगलं म्हणजे एकदम ते शोभा वाढवण्याचं असं काम केलं आहे का ते म्हणजे बोलतात ना का आपलं काय विसरलो कुठेतरी नावारूपालाच पनवेलच्या मैदानाला ते हे केलं, एकदम नाव दिले चांगलं आणि चांगला मैदान भरवले त्याही.
म्हणजे बरोबर आहे. म्हणजे तुमचं सांगण्याचं तात्पर्य पनवेल परिसर असो किंवा आपला ठाणा रायगड पालघर मैदानाची एक शोभा त्याच्या नावाने वाढते.
हो
आणि बघा आजचा हा फेरा पडला कुठेतरी आजच्या या फेऱ्यासाठी ज्या इन्स्टाला रील्स किंवा काही यूट्यूबला शॉर्ट्स व्हिडिओ पडतील त्याच्यावरती व्हावी केसरी मैदान नगरसेवक केसरी मैदान असा हा फेऱ्यावर पण नाव पडेल.
हो.
मथुरविषयी काय बोलाल आणि राहुल दादाविषयी काय बोलाल?
दा
राहुल भाईंच्या बद्दल बोलायचं तेवढा कमीच आहे. आणि मथुर बद्दल बोलायचं, मथुर एक पब्लिकचा बादशाह आहे तो, त्याचा नाद नाही कोणी करायचा.
बरोबर आहे.
आणि राहुल भाईंच्या बद्दल बोलायचं तेवढा कमी काय, राहुल भाईंचा आणि आमचे संबंध खूप चांगले आहेत. पाण्याचे लवदादा झाले, परत संतोष टोलेकर झाले, जिप्पू झाला, लखन झाला. म्हणजे आमचं पूर्ण आम्ही 4 वर्ष छोटा मथुर आणि संग्राम 4 वर्ष आम्ही बिंजोडमध्ये खेळलेलो आहे.
पहिला छोटा मग
आणि त्यांचा पण एवढा सपोर्ट आहे ना आम्हाला, खूपच सपोर्ट आहे.
बिंजोरमध्ये.
कुठे शर्यतीमध्ये जर बैल दिसला का बैलाजवळ येणार, बसणार, बैलाला सोडणार, काय ना काही ते करतच असतात.
आमचा कॉन्टॅक्ट वगैरे चालूच असतात.
आणि काय झालं तरी आपण बोलायचं का दादा असा असा विषय झाले, तर लगेच तो आपल्यासाठी उभा होता.
बरोबर आहे. जे आता मुंबईची संघटना आहे आपली, खूप चांगला असा मुंबईचा आता खेळ बिंजोरचा एक चांगल्या शिस्त पद्धतीने चाललंय. एक गाडा मालक असताना तुमच्याकडून काय असे प्रयत्न असतील की या खेळाला कुठल्याच प्रकारचा गालबोट लागता नाही कामा, असं संदेश काय मेसेज काय देणार तुम्ही?
मेसेज म्हणजे आता काय होतं, कोणाची शर्यत झाली तर ते समजा मालक काय ना बोलत, पण जे असतात ना समर्थक ते फुकट काही ना काही बोलत असतात का हा असा तो तसा म्हणून, तर ते बंद करायला पाहिजे.
समर्थक. बरोबर आहे. आता तुम्हीच मुद्दा घेतला. आता मी माझ्या एका काल परवा दिवशी एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या कमेंट गाडा मालकांसाठी किंवा बैलांसाठी झाल्यात. बघा गाडा मालक गाडी झाल्यानंतर एकामेकाला फोनसुद्धा करतात, गाडी पराभव झाल्यानंतर समोरच्या गाडीवाल्याला अभिनंदन करण्यासाठी.
हो
पण जे कमेंट करणारे लोक आहेत किंवा जे समर्थक आहेत याही असा तो विचार करायला पाहिजे की बाबा ते एकत्र तर आपण कशाला भांडणं करायची.
हा, त्यांच्यामुळेच जास्त हे होतं, कारण गाडा मालकाचा काहीच विषय नसतो, शर्यत मैदानापुरतीच खेळतात ते, नंतर कॉन्टॅक्ट करतात आणि पैरात बैल पळवतात शर्यत झाली तरी.
बरोबर बरोबर आहे.
पण हे बाजूचे असतात ना ते खाली फुकट काही ना काही कमेंट्स करून भांडणं लावायचे कामं करतात.
बरोबर आहे. आणि कुठेतरी आपल्या मुंबई बिंजोरला ना या वर्षी इतका चांगला खेळ चाललाय ना, आज जरी गाडी झाली तर उद्या पैऱ्यात पलताय लागेल.
हो,
याबद्दल आपण काय बोलाल?
हा एकदम चांगला निर्णय आहे सगळ्यांचा, म्हणजे कोणी झाले सगळ्यांचा चांगलाच निर्णय आहे तो, कारण शर्यत काय मैदानापुरतीच अवलंबून असते.
बरोबर आहे.
त्यांचा बैल पळतो, आपला बैल पळतो, एकमेकात पळतील तेव्हाच बैल नावारूपाला येतील.
बरोबर आहे. आणि मला वाटतं आपण बघतो ना गुलालासाठी आपली जी जिद्द चालू असते, पण ज्या दिवशी आपल्या नशिबाला गुलाल असेल ना त्या दिवशी आपला बैल कमी पळून सुद्धा गुलाल भेटतो आपल्याला.
हो हो, ते कसं नशिबावर केलंय सगळं, आपण हे नाही सांगू शकत का याचा बैल पळतो त्याचा, प्रत्येकाचा दिवस असतो एक एक, प्रत्येकाचा दिवस म्हणजे असा असतो का जो बैल पळणार असतो ना त्याला पण कदाचित गुलाल नाही भेटत आणि न पळणारा पण गुलाल भेटतो.
काय बोलाल? बरोबर आहे.
ते नशिबाचा खेळ आहे, बैलाचं नशीब आपलं नशीब.
नशीब आहे. संग्रामबद्दल अजून थोडीशी माहिती द्या ना मला, कारण संग्रामच्या आत्तापर्यंत काही राहिलेले असे गुलाला किंवा आठवणीची काही त्याच्या असं महत्त्वाचा मुद्दा.
संग्राम म्हटलं तर आता आम्ही जेव्हा आणला होता ना तेव्हा आमची घरचीच गाडी पळायची, बंटी नावाचा बैल होता आणि संग्राम, तेव्हा पण आम्ही नॉनस्टॉप 20-25 शर्ती लगातार केल्या होत्या त्या गुलालामध्येच.
आणि त्याच्यानंतर छोटा मथुर सोबत पळाला, आदाईचा डीजे लक्षा मुंबईमध्ये, म्हणजे अशा बऱ्याच बैलांसोबत पळालेला आहे बैल.
मानपाड्याचा ओके.
आणि आता म्हणजे जास्तीत जास्त मानपाड्याच्या रोकीच्या गाड्यात पळतो बैल संग्राम.
रॉकी आणि संग्राम ही गाडी पळते
हा, तर रोकी थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, बैल बिमार आहे, म्हणून आज बैल आम्ही इथे फेरायला त्यांना कॉल केला, बैल पाहिजे, त्या एका शब्दावर आम्हाला बैल दिला.
आणि पुढं पण रॉकी आणि संग्राम ही गाडी कंटिन्यू दिसते.
हा, ही गाडी पळणारच, ही गाडी फुटणार नाही, ही गाडी पळतच राहणार आहे.
बरोबर आहे. कारण कुठेतरी बघा आपली गाडी जर जुलून आली असेल ना, तर माझा तर सल्ला असेल गाडा मालकांना की जो पायरा चांगला पळतोय तो तोरू नका, कारण कुठेतरी या विषयाने नंतर आपलं जाऊन वाद पण होतात.
नाही नाही, आमची गाडी आता त्यांना पण बहुतेक जणांचे फोन येतात का आम्हाला बैल दे, आम्हाला पण येतात, पण आम्ही ते पण सांगतात आणि आम्ही पण सांगतात का आमची गाडी नाही फुटणार, हारजीत व्हायची समजा, पण आमची गाडी चांगली पळते.
आणि विशेष आता तुमच्या बाजूचं मैदान आहे, म्हणजे घरचंच मैदान आहे, फाटीविषयी काय बोलाल? चराव फाटी म्हणून या पिसर्वे फाटीची ओळख आहे.
चढाव पाडी असं काहीच नाही, जो बैल पळणार असो तो कुठे पण पळतो, चढ असो उतार असो. आता याला जेवढी चढणीची पाठी असेल तेवढा बैल पळतो, किती पण चढणीची पाठी असून द्यायला बैल पळणारच.
बरोबर आहे. म्हणजे त्याला काही चढ असो किंवा काय असो,
हा, याला काहीच फरकच नाही का चढ आहे उतार आहे, आज पहिले इथे कमी पळेल तिथे जास्त पळेल, असं काहीच नाही, सेमच पळतो प्रत्येक पाठीला.
आता काही 3 महिन्याचा आपला खेळ शिल्लक राहिला आहे. काय आता पुढं काय रणनीती असेल की आपल्याला गुलालच नेहमी असा म्हणजे आपल्या माती लागावा, आपला बैल गुलालात राहावा, त्याच्यामागे काय असा देवाचा कुठला आशीर्वाद काय काय बोला?
देवाचा तर आशीर्वाद आहे, आपले नशीब पण चांगले आहेत आणि आपल्या बैलावर आपला विश्वास आहे का बैल आपल्याला गुलाल घेऊन देतोच.
आणि आत्तापर्यंत काही ड्रायव्हरांची नावं घेणार का, की आत्तापर्यंत असे असे ड्रायव्हर झाले की त्याही असं सांगितलं की संग्राम हा आम्हाला पलवताना खूप आवडतोय?
आता ड्रायव्हर सुरत ड्रायव्हर गोरप्याचा, अजून आपला भास्कर ड्रायव्हर शेलारपाड्याचा, अवी ड्रायव्हर वसारचा, हे म्हणजे असे आहेत नामांकित ड्रायव्हर का ते आपल्याला एक आपण त्यांना सांगितलं ना गाडी आपली खालती गेले ते लगे येतात बैलावर बसायला, मग तो गाड्या त्याच्या कुठला बैल असो. अजून आपला दिलीप पाटील आहेत नारिवलीचे, तो तर आमच्या मावशीचाच मुलगा आहे, तो पण कधी पण त्याला फेऱ्याला सांगा <clears throat> किंवा असं सांगा एका शब्दावर येतो आपल्या.
आणि समालोचकांविषयी काय बोलाल? बघा गाडीला आवाज देतात कुठेतरी आपल्या फॅनपेजवरती रील संध्याकाळी पडतो गुलाल झाल्यानंतर, आणि ती ऐकायला पण आपल्याला खूप चांगली वाटते.
हा, ते म्हणजे ते पण एकदम चांगलं काम आहे त्यांचं, आवाज देतात आणि आपल्या समजा आता मथुर पळाला, मथुरच्या सोबत माझा बैल पळाला संग्राम, आता त्यांच्या आवाजामुळे माझ्या बैलाचा पण थोडाफार नाव इकडे तिकडे होऊ शकतो ना.
निघल म्हणजे राहुल भोईर, आपले फुलोरे मामा.
हा, राहुल बैल आणि आपले फुलोरे मामा चांगले माणसं आहेत दोघं पण, ते एकदम असे हे करत असतात, प्रोत्साहन देत असतात.
बरोबर आहे. आजचा काय नियोजन काही म्हणजे आज एक फेराच का आता काय पलवणार आहे गुलालासाठी?
बघू आता आमचे ते भाऊ आहेत ना, ते बोलत होते का बैल द्या माझी गाडी जमले, ती गाडी झाल्यावर आपण नाव फिरू कोणावर तरी.
चालेल, धन्यवाद. चांगली माहिती दिली संग्रामची आणि माझ्या चॅनलकडून कायम तुम्हाला शुभेच्छा राहतील की तुमचा संग्राम हा नेहमी गुलालात राहो. धन्यवाद.
धन्यवाद.